समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
किंग ऑफ कुंभार्ली;कुंभार्ली घाटाचा राजा सायकल स्पर्धेत पलूस सायकलिस्ट क्लबने जोरदार यश संपादन केले. चिपळूण सायकल क्लब आयोजित किंग ऑफ कुंभार्ली;कुंभार्ली घाटाचा राजा पर्व चौथे ही सायकल स्पर्धा दिमाखदार आणि मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेत पलूस सायकलिस्ट क्लबच्या वतीने सहभागी व लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर प्रशालेत इयत्ता 9वीमध्ये शिकणारा आर्यन संदीप जाधव याने 17 वर्षाखालील वयोगटात तृतीय क्रमांक पटकावून कुंभार्ली घाटाचा राजा हा सन्मान प्राप्त करून सन्मानचिन्ह व 3000 रुपयांचे बक्षीस मिळवले. तर 83 वर्षीय भीमराव सूर्यवंशी यांना बिन गिअरच्या सायकलने कमीत कमी वेळात स्पर्धा पूर्ण केल्याबद्दल बेस्ट सिनियर सायकलिस्ट म्हणून विशेष सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सुहास सूर्यवंशी याचाही बिन गिअर सायकल स्पर्धेत 20 वर्षाखालील वयोगटात उत्कृष्ट सायकलिस्ट म्हणून सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. सदर स्पर्धा 5 वयोगट प्रकारात घेण्यात आल्या. विशेष बाब म्हणजे प्रत्येक गटातील प्रथम क्रमांकासाठी 5.25 फूट उंचीची ट्रॉफी व 10,000 रुपये व इतर लाखो रुपयांची बक्षिसे देण्यात आली. सदर स्पर्धेत पलूस सायकलिस्ट क्लबच्या वतीने अथर्व निकम, आर्यन जाधव, वरदराज मलमे, प्रणव निकम, सुहास सूर्यवंशी, विनायक सूर्यवंशी, भीमराव सूर्यवंशी, सचिन निकम, हिम्मतराव मलमे, प्रवीण जाधव, विनायक पाटील, डॉक्टर अरुण सरडे, सचिन चौगुले इत्यादी सायकलिस्ट बरोबरच महाराष्ट्रासह देश परदेशातील 300हून अधिक सायकलिस्ट या स्पर्धेत सहभागी झाले होते. सदर स्पर्धेचे बक्षीस वितरण विद्यमान आमदार शेखरजी निकम, क्लबचे अध्यक्ष व आयोजक विक्रांत आलेकर यांच्यासह अनेक मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले.
मित्रो नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रावर आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यातून सुद्धा ज्या सायकल स्पर्धेसाठी केवळ सहभागी होणं एक सन्मानाची स्पर्धा मानली जाते, अशी एक सन्माननीय अशी स्पर्धा किंग ऑफ कुंभार्ली;कुंभार्ली घाटाचा राजा ही एक नामांकित असणारी स्पर्धा की ज्या स्पर्धेमध्ये अगदी आउट ऑफ कंट्रीचे सुद्धा काही सायकलिस्ट सहभागी होतात. अशी सायकल स्पर्धा 4 मे 2025 रोजी चिपळूण सायकलिस्ट क्लबच्या माध्यमातून अत्यंत उत्तमरित्या या ठिकाणी आयोजित केली गेली आणि यामध्ये जवळजवळ 350+ सायकलिस्टनी सहभाग घेतला आणि सर्वांनी जवळजवळ 29 किलोमीटरचा हा कुंभार्लीचा घाट अतिशय खडतर असणारा आणि कोकणातला एक नामांकित घाट की जो एक वेगळी दिशा आणि एक आपल्या एन्ड्युरन्सला एक चॅलेंज देणारा असा हा घाट आहे. आणि त्याच घाट सगळा घाट माथा चढून हे सर्व सायकलिस्ट सांगली जिल्ह्यातील जवळजवळ पलूस तालुक्याचा पलूस सायकलिस्ट क्लब, त्याचबरोबर विटा सायकलिस्ट क्लब, त्यानंतर इचलकरंजी सायकलिस्ट क्लब, आष्टा सायकलिस्ट क्लब आणि त्याचबरोबर कोल्हापूर सायकलिस्ट क्लब असे हे जवळजवळ असणारे जे जिल्हे आहेत, तालुके आहेत, त्या तालुक्यातले सगळेच अगदी किड्सपासून एलिट आणि सिनियर मोस्टपर्यंतचे सगळे, म्हणजे 13 पासून 83 वयापर्यंतचे सर्व सायकलिस्ट या स्पर्धेमध्ये सहभागी झाली आणि सर्वांनी अतिशय जिद्दीनं आणि सचोटीनं स्पर्धा पूर्ण केलेली आहे. कमीत कमी वेळात या ठिकाणी स्पर्धा पूर्ण केलेली आहे. यामध्ये काही बक्षीसपात्र सुद्धा सायकलिस्ट आहेत. त्या सर्वांना खूप खूप आम्हा सर्वांच्या वतीनं शुभेच्छा आहेत आणि चिपळूण सायकलिस्ट क्लबचं खूप खूप धन्यवाद. त्यांनी एक चांगल्या पद्धतीची सायकल राईड या ठिकाणी आयोजित केली, एक चांगली स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली. अशाच त्यांच्या स्पर्धा या होत राहतील. त्यांना आम्हा सर्व सायकलिंगच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आहेत. बोला, सायकल चालवा, आरोग्य सांभाळा. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा. सायकल चालवा, पर्यावरण वाचवा. सायकल चालवा, पर्यावरण वाचवा.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.